सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे महायुतीचा. आज रत्नागिरी जिल्ह्यामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या या प्रचाराच्या सभेसाठी उपस्थित आदरणीय उदय सामंतजी, सर्व भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेतील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि त्याचबरोबर या सर्व नगरपंचायत आणि नगर परिषदेमध्ये जे नगराध्यक्ष पदासाठी ज्यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे असे सर्व नगराध्यक्ष पदाचे सर्व उमेदवार, माझ्यासमोर उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या पक्षातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे पत्रकार बंधू भगिनी, खरं तर निवडणूक लढण्याचा आणि निवडणुकीमध्ये काम करण्याचा जेवढा अनुभव हा शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना असतो, तेवढा अनुभव मला वाटत नाही की कोणत्या इतर पक्षातील कार्यकर्त्यांना असेल. आहे का? हो का नाही? फक्त अडचण अशी झाली आहे की मी आल्यापासून मला असं स्वतःला वाटायला लागलं की रत्नागिरीत आलो आहे आणि वातावरण कदाचित गरम झालं आहे की काय, कारण वाफा एवढ्या जोरजोरात यायला लागल्या, त्यामुळे कार्यकर्ते जरा थोडेसे का होईना एकदम थोडेसं आकुंचित पावले की काय, असं तर नाही आहे ना? नाही ना? हो का नाही? असं होऊ नका. लक्षात घ्या, 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीला ही निवडणूक जी आहे ती कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि ही कार्यकर्त्यांची निवडणूक जी आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक तुम्हाला आम्हाला सर्वांना ही अतिशय ताकदीने लढणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ही ताकदीने जर लढायची असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण आणि कमळ हे प्रत्येकाच्या घरापर्यंत आणि प्रत्येकाच्या मनावरती बिंबवणं आणि त्यामुळेच ते मशीनमध्ये असणारे बटन जे आहे ते बटन येणाऱ्या काळामध्ये ते त्या ठिकाणी जाऊन दाबू शकतात, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. त्यामुळे या निवडणुकीमध्ये इतर महाराष्ट्रामध्ये काय होत आहे याची चिंता करायची गरज नाही. वरिष्ठ नेतृत्वाने ठरवलं आहे की ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि ही कार्यकर्त्यांची निवडणूक ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्ता उभा आहे, ज्या ज्या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीतला कार्यकर्ता आहे, या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये महायुतीचाच जिंकला पाहिजे यासाठी सर्वतोपरी प्रयत्न जो आहे तो तिथल्या असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रपणे करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे रत्नागिरीमध्ये आपण सर्वजण जाणता की या सगळ्या निवडणुकीला एक नात्याचं एक वेगळं असं काय म्हणतात त्याला, वलय म्हणणं पण योग्य नाही, मोरेंनी सांगितलं म्हणून बोलणं योग्य नाही. ते नाती कुठेतरी आड यायला लागली. लक्षात घ्या, तुमचं आणि आमचं नातं जे आहे ते महायुतीचं नातं असलं पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की या नात्यांमध्ये अडकून जर राहिलो तर फार मोठी गडबड होऊ शकते. त्यामुळे आज कार्यकर्ता म्हणून मी जरी प्रदेशाचा अध्यक्ष जरी असलो तरी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून आपणा सर्वांना विनंती करायला आलो आहे. राजेश सावंत या सगळ्या गोष्टी मित्र म्हणून या बरोबर आहे, यात काहीच अडचण नाही, परंतु राजेश सावंत आता पार्टीचा कोणताही भाग नाही हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे त्याचे स्टेटस बघायचे सोडा, तो स्टेटसवरती काय लिहितो किंवा हे सगळंच्या सगळं आपण विसरलं पाहिजे. आता काय, आता सध्या सचिन वाहळकर काय म्हणतात, दीपक पटवर्धन काय म्हणतात हे आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे. मी हे विशेष करून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, लक्षात घ्या, त्याचं नातं आहे ही वस्तुस्थिती जरी खरी असली तरी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टीने तुम्हाला काय दिलं आणि तुम्हाला किती मोठा सन्मान दिला हे कधीही त्यांनी विसरू नये किंवा त्यांच्यापैकी बरोबर असणाऱ्यांनी विसरू नये. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि ही कार्यकर्त्यांची पार्टी जी आहे ही कार्यकर्त्यांची पार्टी असल्यामुळेच कार्यकर्त्याला सन्मान देणं हे सातत्याने पार्टीने केलेलं आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की एकदा पार्टीमध्ये जेव्हा या संदर्भातला निर्णय होतो की तुम्हाला आम्हाला सर्वांना युतीमध्येच निवडणूक लढायची आहे, तर आपण सर्वांनी आपल्या मनामध्ये किंतु परंतु न ठेवता की हा निर्णय आपल्या वरिष्ठांकडून घेतला गेला आहे, त्यामुळे त्याच दिशेने जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी उमेदवारी अर्ज या युतीतल्या कार्यकर्त्यांच्या समोर जर भरले असतील तर त्यांना विनंती आहे की त्यांनी ताबडतोब सर्व प्रमुखांनी त्यांच्याशी चर्चा करा आणि त्यांचे अर्ज जे आहेत ते ताबडतोब मागे कसे घेता येतील आणि पूर्ण युती, युती म्हणजे पूर्ण युती या पद्धतीने आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या प्रत्येक विभागातील असणाऱ्या प्रत्येक विचार परिवारातून असणाऱ्या प्रत्येकाने मिळून युतीचाच कॅन्डिडेट, मग तो नगरसेवकाचा असेल किंवा त्या ठिकाणचा असणारा नगराध्यक्षपदाचा असेल, या दोन्हीही गोष्टी विजयाच्या दिशेने नेण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते करणं हे अत्यंत गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही आणि आम्ही सर्वजण देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय आपले उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं महायुतीचं सरकार आहे. एक विचाराचं सरकार हे सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये येणं अत्यंत गरजेचं आहे. लक्षात घ्या, आपली किंवा आपल्या बरोबरच्या असणाऱ्या प्रत्येकाने काय लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याकडे आपला असणारा त्या भागातील स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चुकून चुकून जर एखाद्या ठिकाणी एखादा उमेदवार हा विरोधकांचा जर यशस्वी झाला तर काय होऊ शकतं, तर त्या तिकडच्या असणाऱ्या नागरिकांचं फार मोठं नुकसान होऊ शकतं. याचं कारण असं आहे, एक विचाराचं सरकार ज्या वेळेला सर्व ठिकाणी असतं तेव्हा केंद्रातील असेल किंवा राज्यातील असेल, या सर्व ठिकाणचा असणारा निधी जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने नेता येतो, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. प्रत्येक धोरण की जे धोरण तुम्हाला आम्हाला सर्वांना राबवायचं आहे ते धोरण जर यशस्वी करायचं असेल तर दोन्ही ठिकाणी केंद्रात आणि राज्यात ही महायुतीचं आणि NDAचं सरकार आहे, त्यामुळे आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे हे पटवून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण गेल्या अनेक वर्ष पाहत आहे की रत्नागिरी असेल किंवा हा कोकणातील भाग असेल, या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत म्हणून प्रयत्न करणं हे फार गरजेचं होतं. केंद्रातलं सरकार आणि ह्या राज्यातलं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि उदयजी सामंत यांची असणारं MIDC या सगळ्यांमुळे या MIDCला एक पुन्हा एकदा एक चांगल्या अशा इंडस्ट्रीज या सगळ्या भागामध्ये येणाऱ्या काळामध्ये येत आहेत. सेमी कंडक्टरसारखी एक मोठी इंडस्ट्री येते की जी 10-15 हजार युवकांना रोजगाराची नवीन संधी प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींबरोबर ही फक्त इंडस्ट्री येणार नाही, तर इथलं असणारं आर्थिक पूर्णच्या पूर्ण असणारी इथली आर्थिक जी घडी आहे, प्रत्येक उद्योगधंद्यांना इथे असणारा पर्यटन असेल, इथले असणारे प्रत्येक हॉटेल व्यावसायिक असतील, यांना सुद्धा याचा एक वेगळ्या पद्धतीने फायदा येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला सुरळीतपणे घेऊन जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. एक उदाहरण म्हणून सांगतो, 2.5 वर्षा अगोदर देवेंद्रजी 14 ते 19 मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर 2.5 वर्षाचं त्यावेळच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि महाविकास आघाडीचं सरकार उद्धवजी त्यावेळेला मुख्यमंत्री म्हणून काम करत होते. त्या 2.5 वर्षामध्ये सर्व प्रोजेक्ट महाराष्ट्रामधले यांना सगळ्यांना त्यांनी स्टे दिला आणि ते सर्वच्या सर्व प्रोजेक्ट हे बंद पडले, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे ही सगळी मंडळी, ही सर्व मंडळी विकासाला बाधक अशी असणारी मंडळी आहेत. विकास हा कुठेही होता कामा नये यांच्या मनामध्ये फक्त न फक्त राजकारण आहे, सत्तेसाठी राजकारण अशा पद्धतीची भावना ही नेहमीच यांच्याकडे राहिली आहे आणि यामुळे हे सर्वजण आपल्या कोकणाचं कधीच भलं करू शकली नाहीत हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. म्हणून एक कोकणवासीय म्हणून आपणा सर्वांना रत्नागिरीकरांना मी विनंती करणार आहे, एक चांगलं वातावरण युतीच्या माध्यमातून उदयजी असतील, त्यांचे सर्व सहकारी, भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी यांनी तयार केलाय. या सर्व ठिकाणी समान भागात, समान भाग याचा अर्थ ज्या ठिकाणी आपला नगराध्यक्ष असणार आहे, भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष असेल त्या ठिकाणी सत्तेमध्ये सुद्धा उपनगराध्यक्ष आणि बाकी सगळ्या विषयांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बरोबर शिवसेना असेल आणि ज्या ठिकाणी शिवसेना आहे त्या ठिकाणी सुद्धा ज्या ठिकाणी शिवसेनेचा नगराध्यक्ष असेल त्या ठिकाणी उपनगराध्यक्ष आणि या सगळ्या गोष्टी सुद्धा या भारतीय जनता पार्टीच्या असतील. याचा अर्थ लक्षात घ्या की फक्त ही युती कागदावरती न करता याला एक वेगळ्या पद्धतीने तिथल्या असणाऱ्या नागरिकांच्या प्रत्येक समस्या ज्या आहेत या समस्या जर सोडवायच्या असतील तर त्या सभागृहामध्ये सत्तेमध्ये सुद्धा ही सर्वजण एकत्रपणे पुढे जाणार आहेत हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, एक चांगल्या पद्धतीने तयार केलेला हा विषय आहे की जो रत्नागिरीकरांसाठी एक वेगळी दिशा देणार आहे. वेगळी दिशा मी यासाठी सांगतोय, लक्षात घ्या, एवढ्या वर्षामध्ये रोजगाराच्या एवढ्या मोठ्या संध्या या कोणीतरी या संधीचा विचार तरी केला होता का? तर केला नाही, हे लक्षात घ्या. कोणीतरी त्या दिशेने पावलं उचलतोय, पॉझिटिव्ह दिशेने पावलं उचलतोय, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. पुढची पिढी जी आहे जी सातत्याने मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतरित होताना दिसत होती. प्रत्येक इथला असणारा युवक जो आहे तो नोकरीनिमित्त, धंद्यानिमित्त हा कुठेतरी प्रमुख शहरांमध्ये जाताना तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये दिसत होता. यांचं सर्वांचं स्थलांतर जे आहे ते थांबवण्यासाठी एक वेगळी संधी ही या निमित्ताने कोकणामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या नेतृत्वामध्ये आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये या सर्व भागामध्ये तयार होते. एक चांगलं वातावरण हे तुम्हाला आम्हाला सर्वांना तयार करण्यासाठी ही निवडणूक एक फार मोठी भूमिका या बाबतीत करणार आहे. मला खात्री आहे रत्नागिरीतील सर्व नागरिकांचे आशीर्वाद जे आहे ते युतीच्या पाठीमागे ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. विचाराची असणारी ही लढाई जी आहे या विचाराच्या असणाऱ्या या लढाईला तुम्हाला आम्हाला सर्वांना आपल्या पुढील पिढीचं भवितव्य हे उज्ज्वल करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला आम्हाला सर्वांना या मतदान रूपी जे काही वरदान आहे ते वरदान युतीच्या पारड्यात टाकणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल आणि आपल्याबरोबर असणारा प्रत्येक घटक पक्ष असेल, यांनी प्रत्येकाने घरोघरी आपल्याकडे दिवस अत्यंत कमी आहेत, त्यामुळे घरोघरी एकत्रपणे प्रचार करणं, युतीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे प्रचार करणं आणि युतीसाठी मतदान मागणं, स्वतःसाठी नाही, युतीसाठी नगराध्यक्ष पदाला आणि नगरसेवक पदाला सुद्धा मतदान मागणं, की जेणेकरून पॅनल टू पॅनल हे मतदान झालं पाहिजे आणि पॅनल टू पॅनल नगराध्यक्षाला सुद्धा तशाच पद्धतीने मतदान कसं होईल याची पूर्णच्या पूर्ण काळजी घेतली पाहिजे. सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना एवढीच विनंती करणार आहे की निवडणूक ही नियोजनाने जिंकता येते. निवडणूक जिंकण्यासाठी युतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आहेत. प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक परिसरामध्ये युतीचे कार्यकर्ते आहेत. प्रत्येकाला त्याची जबाबदारी वाटून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. माझी विनंती आहे की प्रत्येकाला सन्मानाने त्याची जबाबदारी वाटून द्या, प्रत्येकाला एकत्र करा आणि त्याला हे पटवून द्या की आम्हाला मतदारांपर्यंत जाऊन मतदारांना हे पटवून देणं की होय, नरेंद्र मोदींना मतदान करायचं आहे, देवेंद्र फडणवीस यांना मतदान करायचं आहे, एकनाथ शिंदेजी यांना मतदान करायचं आहे, आदरणीय आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या महायुतीलाच मतदान करायचं आहे, हे पटवून देण्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रत्येकाला घरोघरी जाणं हे गरजेचं आहे. माझी खात्री आहे की आपण सर्वजण ताकदीने या सगळ्या विषयाला अतिशय घरोघरी जाऊन पोचवाल. पुन्हा एकदा राग, रुसवे, फोटो आहेत, फोटो नाहीत याची चिंता करू नका. मी आत्ताच येताना कोणीतरी असं म्हटलं, शहर अध्यक्षाचा फोटो आहे, शहर अध्यक्षाचा फोटो नाही, असं नाही आहे. काही अडचणी असू शकतात, काही गोष्टीमध्ये घाईघाईमध्ये कोणाचा तरी विसर होतो, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आपलं सर्वांचं नेतृत्व कोण आहे तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाला तुम्हाला आम्हाला सर्वांना पुढे न्यायचं आहे आणि ते नेण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण कटिबद्ध राहूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.